झुंजे सर मॅच बघण्यासाठी सुद्धा जेव्हा यायचे तेव्हा आमच्या शाळेची मॅच दुसऱ्या शाळेशी जेव्हा असायची तेव्हा सगळ्या प्लेयरला प्रोत्साहन देण्यासाठी ते आवर्जून उपस्थित राहायचे. आणि कधीकधी आम्ही शाळेचे तास बंक करून आपल्या शाळेची मॅच आहे म्हणून जायचो. अर्थातच भाऊ माझा चांगल्या पद्धतीचा एक खेळाडू होता, शाळेचा चांगला क्रिकेटर होता आणि तो व्हाईस कॅप्टन आणि कॅप्टन या पदापर्यंत पोहोचला होता आणि अनेक मॅचेस त्यांनी स्वतः स्कोअर करून जिंकून पण दिलेल्या मला आठवतात. आणि अशा प्रत्येक मॅचच्या वेळेस एक झुंजे सर आणि दुसरे एक सर जे आम्हाला शिकवायला नव्हते, इतर डिव्हिजनला होते, जुगती सर, पण ज्यांना क्रिकेटची भन्नाट आवड होती, तर हे दोघंही प्रोत्साहित करण्यासाठी प्रत्येक मॅचला हजर असायचे. त्या त्या वेळेससुद्धा outside the off stump ball पडला तेव्हा झुंजे सरांनी स्कोररच्या मागे बाजूला बसून आरोळी ठोकली नाही असं कधीच घडलं नाही. त्यांचा एक शब्द होता, देवा देवा म्हणायचे ते. माझ्या भावाला तर खूप प्रेमाने, देवा बघा तुमच्यावर आहे आता. वन डाऊन हा चालला आणि एखादी विकेट लवकर पडलेली असली ओपनिंगची की सर्रास पॅड घालून बॅट घेऊन निघताना माझ्या भावाला झुंजे सरांनी देवा बघा थांबून खेळा, स्कोअर पण बघा असं म्हटलेलं मी अनेक वेळा ऐकलं आहे. असा हा प्रोत्साहित करणारा आमचा क्रिकेटचे एक सर, एक क्रिकेटचा कोच आणि अ गुड ह्युमन बिईंग. आज वाईट वाटतं सांगायला की झुंजे सर आज या जगात नाही आहेत. पण तसे तर आता शिक्षकांचं वय आणि आपलं वय ह्याच्यामधलं जे काही अंतर आहे त्यामुळे या घटना घडणार, परंतु त्यांच्या या रम्य आठवणी आपल्यासोबत नक्की ठेवायच्यात आणि त्या राहतीलच, यात काहीही शंका नाही. आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने झुंजे सरांनी जे काही इंग्रजी शिकवलं, जे काही क्रिकेट शिकवलं त्याबद्दल त्यांच्या ऋणातच आपण राहायचं आहे. मजल दरमजल करत आपण सातवी संपलं आपलं, आठवी आठवीचे मला क्लास टीचर आठवतात कोल्हापुरे सर. आज ते सोलापुरात बहुधा आहेत, सोलापूर शहरातच त्यांचं वास्तव्य आहे. कोल्हापुरे सर इंग्रजी विषय घेऊन आमचे क्लास टीचर होते. आठवीचं वय, त्यांचंसुद्धा प्रत्येक शिकवणं आजही आठवतं. त्यावेळेस अतिशय सिम्पल असं त्यांचं वागणं बोलणं, सायकल घेऊन येणारे सगळे शिक्षक, त्यावेळेस गाड्या नव्हत्या, सायकल कोणती आहे अशी चर्चा असायची त्या काळात. म्हणजे हर्क्युलसवाला, अरे वा हर्क्युलस आहे का तुमच्याकडं, असा ॲटलासवाला त्याला विचारायचा. अशा काही दोन चार कंपन्या होत्या. रायली नावाची कंपनी होती, हर्क्युलस नावाची कंपनी होती, ॲटलासची सायकल होती. त्यावेळेस विद्यार्थी मात्र घोळक्या घोळक्यानी जसे जसे एका विभागातले सात आठ सात आठ विद्यार्थी चालत चालत शाळेला येणं ही एक प्रथा होती. शाळेमध्ये टांग्यातनं येणारा विद्यार्थी आणि त्यावेळची ॲल्युमिनियमची पेटी म्हणजे स्कूल स्कूल बॅग ज्याला म्हणायची, छोटीशी ब्रीफकेसच्या आकाराची ॲल्युमिनियमची पेटी घेऊन येणारे श्रीमंत मुलं अशी काही आपल्या वर्गात मित्रकंपनी होती. त्यांच्या त्या स्कूल बॅगच्या विषयी आम्हाला अतिशय अतिशय मध्यमवर्गीय मुलांना खूप कुतूहल असायचं. त्या त्यातून मग ते टांग्यातनं येणं, टांग्यातनं अगदी शानमध्ये उतरून मस्तपैकी ती स्कूल बॅग मिरवत शाळेत वर्गापर्यंत येणं, हे आजही काही मित्रांचं आठवतं आणि गालातल्या गालात मला हसू येतं. त्यांच्याकडं भेटल्यानंतरसुद्धा हा जेव्हा विषय निघतो तेव्हा ते सुद्धा हसतात, अरे हा आमच्याकडे ती स्कूल बॅग होती. ते आजही आठवून त्यांनासुद्धा छान वाटतं. अशा ह्या काही रम्य आठवणी, शिक्षकांच्या आठवणी, कोल्हापुरे सरांच्या बाबतीतली एक आठवण मला अगदी सांगावीशी वाटते. शाळेमध्ये असताना का कोण जाणो, पण टिफिन नेणं हे कधी जमलं नाही. म्हणजे शाळेची सुट्टी अडीच ते तीन असायची, त्यावेळेस जमल्यास एखाद्या मित्राची सायकल घेऊन आम्ही घरी जेवायला जायचो. पण टिफिन शाळेत आणलेलं मला तरी पाचवी ते दहावी मी कधी डबा नेला आहे असं मला आठवत नाही. आणि हे जेव्हा कोल्हापुरे सरांना समजलं तेव्हा आठवीला आम्हाला एक इंग्लिशच्या पुस्तकामध्ये एक धडा होता. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या या सुप्रसिद्ध इंजिनियर आपल्या भारतातले, अतिशय चांगली बुद्धिमत्ता घेऊन जन्माला आलेली ही व्यक्ती मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, ज्यांनी अनेक धरणांच्या बांधकामामध्ये स्वतःचं डिझायनिंग, स्वतःची बुद्धिमत्ता वापरली आहे. रेल्वेचे अनेक ब्रिज त्यांच्या डिझाईनच्या बरहुकूम बांधले गेले आहेत. अनंत त्यांची कन्स्ट्रक्शन्स ही सुप्रसिद्ध कन्स्ट्रक्शन्स म्हणून आपल्याकडं प्रसिद्ध आहेत. तर त्यांची जी काही ख्याती होती, त्यांची बुद्धिमत्ता होती, त्यांची शरीरयष्टी होती, त्यांचं जे आयुष्य होतं त्याच्यावरती एक मला आठवतं, आठवीच्या इंग्रजीच्या पुस्तकात धडा होता. Mokshagundam Visvesvaraya born on so and so अशी त्याची सुरुवात होती आणि एकशे दोन वर्ष आयुष्य लाभलेली ही इंजिनियर व्यक्ती होती. तो धडा शिकवून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कोल्हापुरे सरांनी मला स्टाफरूममध्ये बोलवून घेतलं. त्यांना समजलं होतं की इंटरवलला मी डबा आणत नाही आणि इंटरवलला माझं पोट रिकामं असतं. सकाळी मी अकरा वाजता जेवून येतो, संध्याकाळी घरी गेल्यावर साडेसहा वाजता जेवतो. हे त्यांना खटकलं आणि त्यांनी मला स्टाफरूममध्ये बोलवून सांगितलं की अरे प्रशांत, इतका वेळ पोट रिकामं राहणं हे आरोग्याच्या दृष्टिकोनातनं चांगलं नाही आहे. तुझे आई वडील कोणी जर येऊ शकत असतील शाळेत तर त्यांना जरा मी बोलावले म्हणून सांगशील. तेव्हा मी स्पष्ट सांगितलं, सर माझे आई वडील कोणीही शाळेत येऊ शकत नाहीत, काय असेल ते मला सांगा, मी फॉलो करण्याचा प्रयत्न करीन. तेव्हा मग त्यांनी मला सांगितलं, अरे काहीतरी डबा आणत जा, जर जमत नसेल, खूपच परिस्थिती हे असेल तर मी तुझ्यासाठी डबा आणत जाईन, पण तू रोज दुपारी काहीतरी दोन घास खात जा. आपण काल काय शिकलो, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यांचा धडा आपण शिकलो की नाही? मग तुला तसं एकशे दोन वर्ष आयुष्य नको आहे का? तुझ्या अंगात तसा काटकपणा नको आहे का तुला? मग तो असा खाल्ल्याशिवाय कसा मिळणार? तू असं उपाशी पोट ठेवून फिरत जाऊ नकोस, तू इंटरवलला लायब्ररीत जातो असं मला तुझ्या मित्रांकडनं पण कळलं आहे.
मित्रांना सांगू का मी वर्गातल्या आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना तुला दोन दोन घास द्यायला? म्हटलं सर नाही, मला ती सवयच नाही आहे. मी इतकं पोटभर जेवण करून येतो की मला दुपारी अशी भूकच लागत नाही. अर्थात ती एक पोटाला सवय लागून गेलेली होती. कोल्हापुरे सरांची ही एक आठवण आजही माझ्या मनात कोरली गेली आहे. जे काही आहे ते एक शिक्षक एका विद्यार्थ्याच्या अंतरंगापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि कुठे ना कुठे ती आठवण मग कायमची राहून जाते. आठवीनंतर नववीच्या वेळेस आम्ही दुसऱ्या मजल्यावर वर्ग गेला, पहिल्या मजल्यावरनं दुसऱ्या मजल्यावर. आणि आठ नववीच्या सरांची तर आठवण खूपच चांगली आहे. मॅथेमॅटिक्स शिकवायचे, गणित शिकवायचे आम्हाला ते उदगिरी सर. आज बहुतेक ते हयात नाही आहेत, तर त्यांच्यासुद्धा सगळ्या आठवणींना नमन करतो मी, त्यांना नमन करतो, त्यांच्या कुटुंबियांना नमन करतो आणि त्यांना त्यांची जे काही मुलं आहेत त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, कारण ती माझ्या गुरुजनांची मुलं आहेत. याच सदिच्छेसह आपण पोहोचतोय दहावीपर्यंत. दहावीला पलसे सर म्हणून होते. पलसे सर आम्हाला इंग्रजी शिकवायचे आणि he was class teacher. दहावीचं वर्ष, तो काळ, S S C board, Pune board, बोर्डाची परीक्षा, प्रिलियम परीक्षा, अरे बापरे, त्यातून तो दहा एचा वर्ग, खूप मोठं प्रेशर देणारे सगळे सर लोक, या दहावी अ वर्गाकडनं खूप मोठ्या अपेक्षा, याच वर्गातली मुलं बोर्डात येतात, शाळेचं नाव रोशन करतात वगैरे वगैरे. पलसे सरांचं व्यक्तिमत्व आजही डोळ्यापुढे येतं. आज शाळा सोडून जवळपास अडोतीस ते एकोणचाळीस वर्ष झाली मित्रांनो, परंतु पलसे सर अगदी शिडशिडीत बांधा, बॅडमिंटनमध्ये एक्सपर्ट होते ते, इनशर्ट केलेला आणि कधीही आउट शर्ट करून शाळेत ते आले नाही आहेत. डेली इनशर्ट, व्यवस्थित स्वच्छ धुतलेले इस्त्रीचे कपडे आणि इंग्रजी शिकवण्याची हातोटी थोडीशी निराळी. मला आठवतं त्या काळात जर मुलं बाहेर ट्युशनला जात असतील कुठल्या विषयासाठी तर त्याची थोडीशी वाच्यता कमी करत गुपचूप त्या ट्युशन्स अटेंड केल्या जायच्या, असा तो काही जमाना होता. म्हणजे क्लासमध्ये इंग्रजी शिकवणाऱ्या शिक्षकाला जर कळलं की हा आपला विद्यार्थी कुठेतरी दुसरीकडे जाऊन पण इंग्रजी शिकतोय, तर तो इंग्रजी शिकवणारा शिक्षक थोडासा नाराज व्हायचा आणि थोडंसं वेगळ्या नजरेने त्या विद्यार्थ्यांकडे पाहायचा, असा तो एक काळ होता. आणि सोलापूर शहर पावशे म्हणून सर होते. त्या काळात सरस्वती चौकात त्यांचे क्लासेस होते. पावशे सर इंग्लिश शिकवण्याची एक वेगळी लकब आणि अक्षरशः काय बे, काय करतो बे, तुझ्या गल्लीत पाऊस पडला का, अशी मित्रत्वाची भाषा ते प्रत्येक विद्यार्थ्याशी वापरायचे आणि कधी त्या प्रत्येक विद्यार्थ्याची ट्युशनमधल्या मित्र होऊन जायचे ते कळायचं नाही. त्यांची एक सोलापूर शहरामध्ये गॅरंटी होती, बोर्डाच्या परीक्षेत मी सांगतो तेवढंच करा आणि पस्तीसच्या वर मार्क नक्की इंग्लिशमध्ये मिळवा, ही त्यांची गॅरंटी होती. आणि अक्षरशः ग्रामर जे आहे इंग्लिशचं ते त्यांच्यासारखं शिकवणारा कोणीही त्या पंचक्रोशीत कुठलेही सर नव्हते.
आणि पावशे सरांनी कधी नोकरी केली नाही, फक्त त्या इंग्रजीच्या ट्युशन्स ते घ्यायचे. सरस्वती चौकात अक्षरशः दोन हॉल होते, ज्या दोन हॉलमध्ये जवळपास पन्नास पन्नास विद्यार्थी बसायचे आणि जिन्यामध्ये पन्नास विद्यार्थी बसून अशी एक बॅच शंभर ते दीडशे मुलांची या इंग्रजीच्या ट्युशनची असायची. त्या ट्युशनचा मी पण हिस्सा झालो होतो. अर्थातच काही विद्यार्थी तिथं जात होते, त्यांच्यासोबत मी पण ट्युशन लावली होती. पाच रुपये आठ रुपये फी असायची. पण आजही त्यांचंही शिकवणं आठवतं. जो काही बेस तयार झाला इंग्रजीचा थोडाफार, तो पावशे सरांची देण आहे. जे काही इंग्रजीमध्ये मार्क पडले दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत, थोडेसे रिमार्केबल मार्क आहेत, सांगायची गरज नाही आहे, पण त्यामध्ये योगदान आहे पावशे सरांचं आणि अर्थातच पलसे सरांचं. पलसे सर अतिशय एक चांगलं व्यक्तिमत्व सोलापुरातलं. नंतर त्यांचा मुलगा आर्किटेक्ट झाला आणि त्या शिक्षकाला त्या आर्किटेक्टचे वडील का तुम्ही असं लोक विचारू लागले. It is nothing but a success of his son. त्यांचे चिरंजीव एक चांगले नामवर आर्किटेक्ट आहेत माझ्या शहरातले. आज पलसे सरसुद्धा बहुतेक हयात नाही आहेत. चला, त्यांनासुद्धा खूप खूप मनपूर्वक मी नमन करतो आणि कुटुंबियांना खूप खूप सदिच्छा अर्पित करतो. शिक्षक दिनाच्या निमित्ताने मित्रांनो, मी तुम्हाला पहिली ते दहावी माझ्या सगळ्या क्लास टीचर्स या सगळ्यांच्या आठवणी सांगितल्या. माझ्या मनामध्ये ज्या ज्या शिक्षकांच्या आठवणी कोरल्या गेल्यात त्या सगळ्यांच्या आठवणी सांगितल्या. माझ्या शेजारी एक दहा बीचा क्लासरूम होती. लास्ट वर्ग माझा होता आणि मग एक कॉर्नर, जो कॉर्नर म्हणजे माझ्या दहा बीच्या वर्गाची शेवटची भिंत यायची. म्हणजेच थोडंफार त्या क्लासचे क्लास टीचर होर्तीकर सर म्हणून होते. He was kabaddi champion. तर ते कबड्डी चॅम्पियन, पैलवानकी असल्यासारखी पर्सनॅलिटी होती, त्यांचा आवाज पण बुलंद होता. ते जेव्हा त्या कॉर्नरपाशी म्हणजे वर्गाच्या मध्यभागी येऊन विद्यार्थ्यांना काही बोलायचे, शिकवायचे, तेव्हा त्यांचा बुलंद आवाज आमच्या क्लासरूममध्ये सुद्धा यायचा. ही पण एक रमणीय आठवण. त्यानंतर एक माझ्या शिक्षिका होत्या ज्या संस्कृत शिकवायच्या, देशमुखे मॅडम. बोलता बोलता या सगळ्या आठवणी अशा गोळा होत चालल्यात ना की शाळेतल्या या रम्य आठवणींमध्ये आपल्याला रम रमायला होतं आणि मलासुद्धा तुम्हाला सांगितल्याशिवाय राहवत नाही. अशी ही रमणीय शाळा, या रमणीय शाळेतलं मला देशमुखे मॅडम म्हणून होत्या, त्यांनी संस्कृत शिकवत होत्या त्या आम्हाला. त्यांची एक लकब मला फार आवडते, म्हणजे आजही आठवते ती. मन लावून संस्कृत शिकवायच्या. तेव्हा आम्हाला पन्नास मार्काचं संस्कृत आणि पन्नास मार्काचं हिंदी होत्या. त्यांची एक खास मैत्रीण होती शाळेत, डोमणे मॅडम. आठवणी ताज्या आहेत माझ्या शाळेच्या. या देशमुखे मॅडम आणि डोमणे मॅडम स्टाफरूममध्ये एके ठिकाणी बसायच्या, अगदी जोडलेल्या खुर्चीवर. जाता येता मैत्रिणी अगदी सोबत असणार. आज त्या असतील तर त्यांनी या आठवणी ऐकल्यानंतर कदाचित त्यांचासुद्धा थोडंसं गालावर हसू उमटेल हे नक्की. त्या देशमुखे मॅडमची मला एक पक्का आठवण आहे. मनापासून संस्कृत शिकवताना, जीव तोडून शिकवत असताना जर काही व्रात्य मुलं ते ऐकत नसतील आणि एकमेकात कुजबुजत असतील तर मी ज्या रांगेत बसलो आहे त्या रांगेतला विद्यार्थी कोणीही गोंधळ घालत नाही आहे, पण माझ्या बाजूच्या रांगेतला विद्यार्थी गोंधळ घालतोय. तर देशमुखे मॅडमची स्पेशालिटी होती, ते बरोबर शेजारच्या रांगेत ज्याला खडू मारायचा त्याला बरोबर खडू मारायच्या, खडूचा तुकडा तोडून, आणि बघताना त्या आमच्या रांगेकडे बघायच्या, पण तो खडू बरोबर त्याच विद्यार्थ्याला लागायचा जो काहीतरी मिस्चिफ करतोय, जो काहीतरी विस्परिंग चालू आहे मॅडम शिकवत असताना, जो त्यांचं लक्ष डायव्हर्ट होईल, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लूज होईल अशा पद्धतीने वर्गात वागतोय हे समजल्यावर बरोबर त्याच्या अंगावर खडू मारला जायचा. ही एक त्यांची स्टाईल मला खूप आवडायची. तसंच रानभरे मॅडम म्हणून होत्या आमच्याकडं मराठी शिकवायला, त्यांचंसुद्धा मराठीचं योगदान आहे. आज जे काही मी थोडंफार मराठी बोलतोय ते मराठीच्या सगळ्या शिक्षकांना मी क्रेडिट देईन. अगदी प्राथमिकपासून, इनामदार मॅडमपासून ते सिद्धेश्वर शाळेतल्या आणि मराठी सब्जेक्ट जोपर्यंत मला दहावीपर्यंत होता तोपर्यंतच्या सगळ्या शिक्षकांचं यामध्ये योगदान आहे. हिंदीचे एक शिक्षक होते सातवीला आम्हाला, वाबळे सर. त्यांची एक स्पेशालिटी, आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने असे काही शिक्षक होते आणि अशी काही पनिशमेंट असायची, त्याच्यामुळंच आपण काहीतरी थोडंफार तरी शिकलो आणि थोडंफार तरी आपण कॉन्सन्ट्रेशन देऊन त्या त्या विषयाकडं लक्ष दिलं, इतक्याच मताचा मी नक्की आहे. आणि म्हणूनच हिंदीच्या बाबतीत वाबळे सरांना मोर दॅन हंड्रेड मार्क्स. त्यांची एक वेगळी पनिशमेंट करण्याची पद्धत होती. त्यावेळेस फरशा असायच्या शाळेतल्या वर्गाला, त्या मोठ्या फरशा, शाहबादी फरशा ज्याला म्हणतो आपण, दोन बाय दोनची फरशी एक, त्या एका फरशीच्या चौकोनात उभं करायचं. ज्याचं काही चुकलं आहे, ज्याने गृहपाठ केला नाही त्याला त्या चौकोनात उभं करायचं आणि दोन बोटांमध्ये पेन्सिल धरायला लावायची आणि काही नाही करायचं. दोन बोटं त्याची ती पेन्सिल ज्या बोटांमध्ये धरली आहे तो हात हातात घेऊन बरोबर तिथं दाबायचं की तो ओरडलाच पाहिजे. आणि त्याला स्ट्रिक्ट वॉर्निंग, या फरशीच्या बाहेर नाही यायचं आरडाओरडा करत नाचत. तो इवळायचा, त्या फरशीच्या बाहेर गेलं की मग हातात एक छडी असायची, ती पायावर बसायची. वाबळे सरांची ही एक आठवण. परंतु त्याच्यामुळंच थोडंफार हिंदी आणि हिंदीमध्ये पडणारे मार्क हे त्यांच्यामुळंच चांगले पडायचे, इतकंही मी जाता जाता नक्कीच सांगतो. तशीच नंतर सिनियर शाळेमध्ये जेव्हा आपण आलो आठवी नववीत असताना अंबरकर नावाचे शळ सर होते, आम्हाला हिंदी शिकवायचे. त्यांची पद्धत निराळी. निबंध लिहून आणा असा एक आमच्याकडे उपक्रम असायचा. आठवड्याला एक निबंध लिहायचा. जर चुकला निबंध, लिहिला नाही आणि काही कारणं सांगायला लागली मुलं, तर काही नाही, शांत बाई, चल नाही ना जमलं, जाऊ दे रे, पुढच्या वेळी लिहिशील, पण आज एक काम करतो का, मी सांगेल तेवढं ऐकायचं. आणि वर्गाच्या बाहेर गुडघ्याच्या मागनं हात घालून अंगठे धरून खाली वाकून उभं करायची, literally for forty five minutes.
त्यांचा पूर्ण तास संपेपर्यंत. त्यामुळं साहजिकच एकदा पनिशमेंट झाली की झक मारत दुसऱ्या आठवड्यात प्रत्येक विद्यार्थी निबंध लिहून तयार राहायचा. अशा या काही सगळ्या रम्य आठवणी शाळेतल्या. जाता जाता सहज शिक्षक दिनाच्या निमित्ताने या सर्व सर लोकांना, जुगती सर नुकतेच मला असं कळतं की एकोणनव्वद वय त्यांचं आहे आणि he is residing at Adhyapak colony, Solapur, Bijapur road. Jugti सरांना मी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. जितके म्हणून माझे गुरुजन आज हयात आहेत त्या सर्व गुरुजनांना अतिशय मनपूर्वक नमन करतो. सुपरवायझर एक होते आमच्याकडं हंचाटे सर, त्यांची कहाणी काही निराळीच. त्यांचं बोलणं थोडंसं रफ वाटायचं, रफ असायचं, पण ते बिनधास्त बोलायचे विद्यार्थ्यांना. त्यांचं एकच म्हणजे कित्येक विद्यार्थ्यांनी हे ऐकलं आहे, तुझं नाही रे, तुझं काही चुकलं नाही, तुझ्या बापाचं चुकलं, तुझ्या बापाचं चुकलं. हा एक त्यांचा अगदी सुप्रसिद्ध डायलॉग. मग तो बुलेटिनला वर्गात आल्यावर असो किंवा बाहेर सुपरवायझर म्हणून सुपरविजन करताना कोणी जर काही चूक करताना विद्यार्थी दिसला तर त्याने नक्की अशी त्यांची लाखोळी ऐकलेली आहे. अशा प्रकारे आमचा पी टीचा जेव्हा तास, शनिवारचा तास असायचा तेव्हा मात्र एक दोन आठवणी खूप चांगल्या आहेत. पूर्ण सोलापूर शहरामध्ये सगळ्यात उंच असे शिक्षक आणि तेही क्रीडा शिक्षक सुप्रसिद्ध शेख सर. म्हणजे आजही तुम्ही नाव काढाल ना, शेख सर कहाँ रहते हैं, तर आजही सिद्धेश्वर स्कूल के शेख सर क्या असं म्हणून तुम्हाला तिथपर्यंत घरापर्यंत नेऊन सोडणारी माणसं आहेत. म्हणजे इतकी सुप्रसिद्ध की त्या काळात साडेसहा फूट हाईट असलेले एकमेव क्रीडा शिक्षक पूर्ण सोलापूर शहरात प्रसिद्ध असे शेख सर, त्यांची एक रम्य आठवण. नंतर यथावकाश त्यांचा मुलगा माझ्यासोबत कॉलेजला वगैरे होता, त्यामुळं तसे ते कॉन्टॅक्टमध्ये होतो आम्ही. आणि दुसरे एक सर होते जे फिजिकल एज्युकेशनलाच होते, दिवेकर सर. यांची एक खासियत म्हणजे शाळेत कुठलाही कार्यक्रम असला आणि लाईट जर गेले तर माईकमधनं आवाज जाणार नाही, परंतु हे शेख सर आणि दिवेकर सर यांचा आवाज असा बुलंद होता की ते नुसते त्या स्टेजवरनं ओरडले तरी मागच्या विद्यार्थ्यालासुद्धा त्या इन्स्ट्रक्शन्स समजून जायच्या आणि सगळे विद्यार्थी फॉलो करायचे. दिवेकर सरांची एक माझ्या मोठ्या शाळेतली नववी दहावीतली आठवण मी सांगतो. ज्या विद्यार्थ्यांना शाळेत यायला उशीर व्हायचा त्या विद्यार्थ्यांना थोडासा वॉच ठेवा म्हणून मगाई सरांनी त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या, हे आम्हाला समजलं. त्याच्यामुळं आता काही खैर नाही. सायकल लावून वर्गापर्यंत पोहोचायलासुद्धा विद्यार्थ्यांना उशीर झाला तर रस्त्यात दिवेकर सर अक्षरशः त्यांना पोटरीपासून मानेपर्यंत पाठीवर असे थपथप थपथप थप त्यांचे मारायची एक स्टाईल होती. लांबून बघणाऱ्याला वाटायचं की दिवेकर सर धुतायत त्या विद्यार्थ्याला, पण तसा तो प्रेमळ होते सर. ते मारायची फक्त ॲक्टिंग करायची, फक्त थोपटल्यासारखं ते असायचं, चल चल जा जा लवकर वर्गात, असं त्यांचं ते ओरडणं असायचं. ते दिवेकर सरसुद्धा आज हयात आहेत. Eighty nine eighty eight something age is there. पण थोडेसे ते आता अशक्त झालेत वगैरे ऐकतोय मी, त्यांना चांगल्या शुभेच्छा देऊयात आपण. पुढील आयुष्य त्यांचं व्यवस्थित राहावं, कुठल्याही प्रकारे कुठेही दवाखान्यात वगैरे ॲडमिट करून कुठलेही आजार त्यांना होऊ नयेत, कारण आयुष्यभर एक स्पोर्ट्समन म्हणून ते जगलेले आहेत. स्वतः स्पोर्ट्समन होते आणि शाळेमध्ये फिजिकल एज्युकेशनचे टीचर होते. अतिशय त्यांचंही योगदान आपल्या आयुष्यामध्ये नक्की आहे. जे काही स्पोर्ट्स आपण शाळेत खेळलो, कॉलेजमध्ये खेळलो, ते केवळ अशा सरांच्यामुळं आपण खेळतो. अशा या रम्य आठवणी माझ्या प्राथमिकपासून हायस्कूलपर्यंतच्या. मित्रांनो, आज शिक्षक दिन. या सगळ्या शिक्षकांना वंदन करण्यासाठी या सगळ्या आठवणी मी सांगितल्या. मगाई सर जे आमचे हेड सर होते त्यांची एक रम्य आठवण जाता जाता सांगतो. बुलेटिनच्या वेळेस ते आमच्याकडे यायचे. बुलेटिन म्हणजे एखादे टीचर जेव्हा आमचे रजेवर जायचे तेव्हा आमचे हेड सर खास करून नववी ए, दहावी ए अशा वर्गांवरती, ज्या वर्गांकडं बोर्डात येणारे विद्यार्थी या वर्गात शिकत आहेत, स्कॉलर वर्ग असं ज्याला नमूद केलं जायचं, अशा वर्गामध्ये ते बुलेटिनला यायचे. इतर पण वर्गात नक्की जायचे, पण आमच्या वर्गात जेव्हा बुलेटिनला म्हणून ते यायचे तेव्हासुद्धा काहीतरी इंग्रजीचं काहीतरी विचारून ग्रुप डिस्कशन टाईप आणि मग काहीतरी मार्गदर्शन करणार. अतिशय शांत स्वभाव, अतिशय एक पालकत्व ज्याला म्हणतो आपण, घरातली व्यक्ती कशी असते आपली एक वरिष्ठ व्यक्ती, तशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आणि नेहमीच आदर आदराने मान झुकायची प्रत्येक विद्यार्थ्याची आणि कोणीही असं जायचं त्यांच्या चेंबरला डेअरिंग करत नव्हतं, अशी एक आदरयुक्त भीती असलेली एक हुशार व्यक्तिमत्व मगाई सर. यांची एक रम्य आठवण अशी की दोन हजार अकरा साली मी माझा एक जिवलग मित्र गेल्यानंतर एक चॅरिटी शो आयोजित केला होता आणि त्या शोसाठी चीफ गेस्ट म्हणून त्याला आणि मला दोघांनाही आपल्या शाळेचे विद्यार्थी म्हणून ओळखणारे हे मगाई सर ते होते. त्यांचे एज होतं जवळपास सेवन्टी टू. त्यावेळेस मी त्यांना रिक्वेस्ट करायला गेलो घरी की सर, मी असा असा कार्यक्रम करतो, चीफ गेस्ट म्हणून आपण याल का? अरे थोडंसं तब्येत माझी डामाडौल असते, येईन मी, नक्की येईन, पण जास्त वेळ बसणार नाही. पण त्यांचा मुलगा डॉक्टर सतीश मगाई हा त्यांना कारमध्ये घेऊन आला. दुसरे एक माझे असेच गुरुजन, ते कॉलेजमधले आहेत, who was teaching me physical chemistry in Sangameshwar College, Doctor Rajan Anyapanyawar. नंतर मी त्यांच्याकडे गेलो, मगाई सरांची कन्सेंट मिळाली, ते त्यांना सांगितलं आणि तुम्ही पण सेकंड चीफ गेस्ट म्हणून तुम्ही या शोला यायचं आहे आणि तुमच्या हस्ते दीपप्रज्वलन आहे. माझा असा असा मित्र, ते पण माझ्या या मित्राला ओळखायचे, because आम्ही एका बाकावर बसायचो आणि we were classmate for chemistry graduation. त्यामुळं ते सुद्धा तयार झाले, अरे का नाही येणार, माझा एक विद्यार्थी अशा पद्धतीने कार्यक्रम करतोय सोलापूर शहरात, एक आदर्श मित्र म्हणून तो कार्यक्रम करतोय, एका मित्र जो गेलाय मित्र त्याच्यासाठी काहीतरी चॅरिटी करतोय, तो त्याच्या कुटुंबियांना मदत म्हणून छत्री धरण्याचा प्रयत्न करतोय, ही खूप वाखाणण्याची गोष्ट आहे असं म्हणून त्यांनी आमंत्रण स्वीकार करतानाच मला त्यांनी ॲश्युरन्स दिला, नक्की येईन मी. त्यांना पत्रिका दिली, त्यांचं नाव वगैरे छापलं पत्रिकेत व्यवस्थित. पुन्हा दोन वेळा त्यांची भेट झाली आणि मग त्यांना पुन्हा कार्यक्रमाच्या आधी आठवण करायला पण मी गेलो होतो. हे दोन गुरुजन त्या कार्यक्रमात आले होते, ही आठवण खूप काही वेगळी आहे.
आणि एक खास आठवण या दोन गुरुजनांची, सव्वा तीन तास मी माझ्या मित्राच्या त्या स्मृतिप्रित्यर्थ स्मृती मंदिरमध्ये कार्यक्रम केला. माझ्या प्रोग्रॅमला त्या दिवशी मी अगदी मॅन टू मॅन गेलो आणि तिकीटं मी त्यांना रिक्वेस्ट करून दिली. फक्त एक अट घातली होती प्रत्येक प्रेक्षकाला, प्रत्येक माझ्या स्नेहीजनांना की येणार असाल तरच तिकीटं घ्या, कारण या तिकिटांच्या पैशातनं मला माझ्या मित्राच्या कुटुंबियांना थोडीफार मदत करायची आहे, थोडाफार खारीचा वाटा मैत्रीमध्ये मला उचलायचा आहे, असं सांगून मी नऊशे लोकांचा मॉब त्या दिवशी जमवू शकलो होतो. अकराशे it was the sitting capacity of Smriti Mandir on that date. ह्या कार्यक्रमात सव्वा तीन तास मी स्टेजवरनं अखंडपणे प्रेझेंटेशन देत होतो, एकही घोट पाणी न पिता आणि इंटरवल न करता. आणि या दोन्ही गुरुजनांनी माझी परवानगी मागितली होती की अर्धा तास आम्ही बसतो प्रशांत, आणि आम्हाला जायची परवानगी असू दे, अर्ध्या तासाने आम्ही दोघं बाहेर निघूत, आम्ही एकाच कारमध्ये आलो आहोत, आम्हाला सतीश घेऊन आला आहे, मगाई सरांचा मुलगा डॉक्टर सतीश. मी काही हरकत नाही म्हणलं सर, फक्त दोघं एकदम उठू नका, आधी सतीश बाहेर जाईल, नंतर एक एक जण जा, असं मी त्यांना विनंतीवजा सांगितलं, कारण आपण गेलात तर कदाचित अजून शंभर माणसं बाहेर पडतील, हा परिणाम होऊ शकतो. पण या दोन्ही गुरुजनांनी चक्क कबूल केलं मला कार्यक्रम संपल्यावर की अरे आम्ही अर्धा तास जाणार होतो, पण तू आम्हाला खिळवून ठेवलंस आणि सव्वा तीन तास तू पाणी न पिता बोलतोयस. It was terrific presentation by you. आणि हे तर तुला आम्ही कधीच शिकवलं नाही रे, आम्ही फक्त सांगण्यापुरते तुझे गुरुजन आहोत. पंचेचाळीस मिनटं आम्हाला शिकवायचं म्हटलं तर नाकी नऊ यायचे. आज तू सव्वा तीन तास अरे आम्हाला दोन गुरुजनांना पहिल्या रांगेत बसवून आम्हाला नमन करून तू गेलास स्टेजवर आणि माईक घेतलास आणि सव्वा तीन तास तू कुठेही ततपप नाही, सव्वा तीन तास तू प्रेझेंट करत होता, पूर्णपणे भावनिकरित्या तू बोलत होतास, तुझ्या भावनिक कवितांनी आमचे डोळे पाणावले. असं म्हणून त्या स्मृती मंदिरच्या गेटमध्ये हे दोघंही भावनिक माझ्या दो दोघांनी खांद्यावर डोकं टेकलं. आजही मी तो क्षण विसरू शकत नाही. तर असे हे गुरुजन, या गुरुजनांमुळेच आपण घडतो आणि मग त्यांच्यासोबतच्या अशा काही रम्य आठवणी ज्या आपण मरेपर्यंत विसरू शकत नाही. आणि म्हणूनच आज हा शेअरिंगचा एक प्रयत्न. चला, आज मगाई सर या जगात नाही आहेत, नुकतंच त्यांचं एक तीन चार वर्षापूर्वी देहावसान झालं आहे. पण डॉक्टर सतीश मगाई एक चांगलं पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी त्यांनी काढलेली आहे, त्यांना यश मिळत राहो. त्यांनी एक सुंदरसं घर बांधलेलं आहे, जिथं राहत होते त्याच कॉलनीत दुसऱ्या ठिकाणी घर बांधले त्यांनी, त्याच कॉलनीत त्यांनी लॅबला पण जागा घेतली आहे. त्यांचा जो काही हा बिझनेस आहे पॅथॉलॉजीचा, ॲज ए डॉक्टर पॅथॉलॉजिस्ट म्हणून, त्याची अशी भरभराट व्हावी या सदिच्छा आपण अर्पित करू. आणि doctor Rajan Anyapanyawar, he is residing at Kumtha Naka.
ते फिजिकल केमिस्ट्री ज्या पद्धतीने शिकवायचे, अक्षरशः तुम्हाला सांगतो, आजही काही फिजिकल केमिस्ट्री मी त्यांनी जसं शिकवलं तसं मी सुद्धा एक पंचेचाळीस मिनटं नाही पण वीस मिनटाचं लेक्चर नक्की त्या बेसवर देऊ शकतो. एवढी त्या फिजिकल केमिस्ट्रीची आवड निर्माण केलेली फक्त डॉक्टर राजन अन्यापन्यावार यांच्या शिकवण्याच्या हातोटीमुळे. चलो, many many thanks to Doctor Rajan Anyapanyawar for attending my that marvellous function in Smruti Mandir and as well as for the contacts with him till today. त्यांनासुद्धा मी दीर्घायुष्य मिळो, आरोग्य संपन्नता मिळो. त्यांच्या मिसेस यासुद्धा शिक्षकी पेशात आहेत, डी ए व्ही कॉलेजला त्या होत्या. त्यांनासुद्धा मी खूप खूप आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो आणि दोघांची छानपैकी पुढचं आयुष्य आनंदात, समाधानात, सुखात जावो याच सदिच्छा व्यक्त करतो. आणि इतर सर्व शिक्षकांनासुद्धा ज्यांना मी आत्ता नमूद करू शकलो नाही, ज्यांची नावं घेऊ शकलो नाही, अनंत आठवणी आहेत त्या त्या सगळ्या शिक्षकांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो, परंतु त्यांच्या ऋणातच मी शेवटचा श्वास घेईन हेही सांगतो. चला, शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांच्या या आठवणी तुमच्याबरोबर शेअर करताना मलासुद्धा खूप आनंद वाटला आहे. त्यामुळं तुमचेसुद्धा लाख लाख आभार. ज्यांना या आठवणी आवडतील, माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, शाळेतल्या मित्रांना, एक वर्ष मागं पुढं असलेलेसुद्धा मला चांगल्या रीतीने ओळखतात. एक आर्टिस्ट म्हणून सोलापूर शहरात या शाळेचा विद्यार्थी म्हणून त्या शाळेनेसुद्धा माझा सत्कार केला. हा एक माझ्या जीवनातला अनमोल क्षण आहे. ते उकरंडे सर त्यावेळेस हेडसर म्हणून होते आणि पाटील सर म्हणून एक होते, ते सुपरवायझर होते. त्या दोघांच्या या कारकिर्दीमध्ये त्यांच्या शाळेमधल्या चित्रकलेच्या हॉलमध्ये त्यांनी मला बोलवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एक छोटा कार्यक्रम करायला लावला आणि माझा तिथे यथोचित सन्मान केला गेला. तो मी कधी विसरू शकत नाही. आणि म्हणूनच वर्ल्ड रेकॉर्डच्या अटेम्प्टला मी सन्माननीय उकरंडे सर यांनासुद्धा आवर्जून आग्रह करायला गेलो होतो की सर तुम्ही आलं पाहिजे, दीप प्रज्वलनाला तुम्ही हवेत मला. म्हणून हरिबाईचे हेड सर जोशी सर आणि सिद्धेश्वरचे हेड सर उकरंडे सर या दोघांच्या त्याही आठवणी माझ्या मनात कायमच्या राहतील. उकरंडे सरांनी माझे दोन तीन वेळा कार्यक्रम बघितलेत आणि खूप खूप ॲप्रिसिएशन दिलं, खूप खूप आशीर्वाद त्यांचे माझ्यासोबत आहेत. अर्थातच ते या वाटचालीमध्ये नक्कीच उपयोगी पडत आहेत. उकरंडे सर आता रिटायर झालेले आहेत, त्यांनासुद्धा वार्धक्यातलं आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो यात शुभेच्छा मी इथं अर्पित करतो. इतर सर्व सरांना, सर्व मॅडमना खूप खूप शुभेच्छा मी अर्पित करतो. जे आज हयात नाहीत त्यांच्या आठवणींना मनपूर्वक नमन. आठवणी मात्र त्यांच्या माझ्यासोबत जिवंतच राहतील, मी आहे तोपर्यंत. नक्कीच नक्कीच. धन्यवाद मित्रांनो.